आलं काय कामावरनं? सारखं काम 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 नुसतं करून नुसतं. आ सकाळी पण कामाला निघून गेलते, आज काय माहिती नाही काय काय आहे आज?
घरात तरी येऊ का नको? काय आहे म्हणजे रविवार आहे.
रविवार आहे. उठकी सुट कामाशिवाय दुसरं काय येतंय का तुम्हाला? आज ध्यानात सुद्धा ह्या माणसाला काय आहे तिचं ध्यानात.
झालं काय तुला मटन चिकन खायचं रविवारचे ध्यान आहे काय?
मटणाचं नाही सांगत तुम्हाला मी, लगे उठकी सुट मटणाचंच लगे.
मग काय आज तरी येऊ का नको?
या की आतमध्ये, तुम्हाला नग म्हणलंय कोण? अहो आज लग्नाचा वाढदिवस
कोणाच्या लग्नाचा वाढदिवस आहे?
आपल्या आणि कुणाच्या ती सुद्धा ध्यानात राही नाही तुमच्या.
मग लग्नाच्या वाढदिवसाचं मी काय करायचंय? हा
नाही का काय करायचं?
काय आता ह्या बायकांना का नाही मला ते आवडत नाही गोष्ट. तू हाय की
तुमच्या का ध्यानात आहे मी सांगितल्यावर होय. आता
आपल्या लग्नाचं म्हणू नको म्हणलेलं तुला. पिशवी ठेवू का कापडं बिपडं बदलू का हातपाय धुऊ का नको? हा आलं की चालूच बायकांचं. माणूस कामावून आलाय, कटाळून आलाय, ती राहिली इचरायच्या बाजूला की झालं चालू. लग्नाचा वाढदिवस आहे, मला वाटलं दुसऱ्या लग्ना कोणाचा वाढदिवस आहे तिकडे जायचंय.
दुसऱ्याच्या लग्नात सांगायची माझी काय गरज आहे? आपल्या आपल्याच मी सांगणार ना.
होय
मग सकाळी पण गपचूप निघून गेले ते या.
आता मी काय बघत बसलोय कोण लग्नाचा वाढदिवस एवढं आता त्याला झाली वीस बावीस वर्षाचं, ते आता ध्यानात ठेवत बसलोय तारखान बिरखान एवढ्या. हा मी जलमलेलं मला तारीख देणार नाही.
वीस वर्षात असू द्या नाहीतर कशात असू द्या, पण माणसाला लग्नाचा वाढदिवस ध्यानात असतो या.
मी माझ्या डोक्यात नसते, माझाच वाढदिवस माझ्या डोक्यात नसतोय, माझा तारीख किती आहे जन्माची ती. हा ते उठलं की चालू वाढदिवस बघा आणि कुठं काय करा. आता काय करायचं लागलं काय नाही असतंय, करा धरा चला हात पाय धुऊ द्या मला चला.
तुम्ही आता डोकं खाऊ नका, किंवा कापड आणि हे करू नका, हात पाय धुऊ द्या. दुसरं काय
बायकांना काय असलंच पाहिजे काय तर खर्चाचं काम काढायला.
काय खर्चच काय आहे ही?
मग काय खर्चाचं नाही तर काय मग?
हा तुमच्या ध्यानात आहे का आज काय? उठले की कामाला गेलाय निघून, काय म्हणलं हो का काय?
हा काय सकाळ धरणं का मग नटवत बसू का तुला? हा
जावा जावा.
हा धुतो हात पाय आता. बायकांचं तर का नाही असलं माझं काय नाही.
म्हण म्हणलं ना एखादं घ्या हो बायकोला काय गिफ्ट बिफ्ट जरा सुद्धा काय काय असली कापडी करून काय नाचायचंय बे?
हे आले कापड का घाल की बायकोला साड्या कपाट भरलंय की सगळं.
झाला तुम्हीच कपाट भरलंय. कपाट काय हाय तीच तीच घालते काय सारखं?
तेच तेच काम काय रोज नवीन आणू दे काय साड्या? माझा रोज कामावून आणतो पगार रोज साड्याला घालावतो
नाहीतर लय आणून दमताव, नाहीतर आणून लय दमताव साड्या. कुठल्या सणावाराला असती का ह्याला माहिती नाही कोण घेतोय.
सणाला. मग कोण घेतय मग? हा उठलं की दुकान दिसतंय की अकलूजला गेल्यावर ही उचक ती उचक ती उचक, मग त्या पाय मी दुकानात न्यायचं बंद केलंय सारखं.
नाहीतर लय ढीग लावला तुम्ही आणून आणून.
ढीक लावलाय कपाटात काय मग ते ठिकं भरून इकून येतो.
ठीक आहे भरून निकाल. तीच तीच घालते ती काय सारखं माणसाने.
मग काय रोज उठून नव्या घालते ती काय?
हम्म सणावारालाच माणूस घालतो या.
हो बायको तुला सांगतोय माझं काय वाद घालू नको तू.
हा
साडी नाही काय नाही, मी हाय असा माणूस आहे. हो वाढदिवस काय आता हाय म्हणती या बरं, लग्नाचा वाढदिवस आहे आपल्या.
हम्म हम्म आपलीच की मग.
हा आपल्या आता त्याला झाली किती बावीस का तेवीस वर्ष झाली.
हा
आता एवढं माझ्या डोक्यात ठेवायला मी काय सारखं ती काय कॅलेंडर घेऊन बसलोय काय? तिथनं उठायचं डबा घ्यायचा, तिथं सिमेंट कालवायचं, इथं यायचं. हा तू सांगायला लागली मला.
हात पाय जावा उग मोरच मोरच लेरा मारू नका.
मग आता तो चालू केलं का मी आले आल्या माझं काम काय असतं, मी का पिशवी ठेवतो माझे, मी हात पाय धुतो कपडे परत दुसरी बदलतो, मग माझ्या माझ्या चालू की तुझं तोंड चालू झालं की मग मी काय बसतो का?
मला का मारा, तुम्हाला काय आपलं
मग आता घाम आला काय?
मग
हा डोकं आउट करायचं माणसाचं. बरं माणसाचं एखाद्यानं बाबा आला असतं हातपाय धुवून आत आल्यावर मग विषय काढला असता तर मग कसा वाढला असता?
बसू का खूप
लग्ना दिवशीच भांडण लागणार, वाढदिवसा दिवशीच भांडण काढायची. हा
भांडण नाही काढलं तुम्हाला सांगते मी.
सांग अरे पण मग आल्यावर हातपाय धुतल्यावर सांगायचं
मी सकाळीच म्हणणार तुम्हाला, पण तुमच्या डोक्यात आहे का? म्हणलं आता कशाला कशाला फोनवर काय म्हणायचं या.
काय का नको आता तरी
दोन जावा
अशी मच फुगली आणि अशी मच फुगू नको, फुगून बसले म्हणे.
मग तुम्ही कुठं दे
त्याचा काय विषय घ्यायचा नसतो लय डोक्यात. हाय तारीख संपली झाली, आता जरा संपला वाढदिवस,
मग गेलीच की निमा गेलाच की दिवस राहिलाय माहित हवा थोडा राहिला.
मग झालं की मग आता थोडं राहिलाय, झाला जाईल थोड्या वेळानं. <laughs> बायको <laughs> असा हसून दिवस घालवायचा असतोय आमच्यासारखा. हा मला कळल्यावर आता मी हसलोच की झालं. आता असं वाटतं काय लगेच कापडच घ्यावं ते, असं काय नसतंय. माणूस रोज फ्रेश असला की बास झालं. कापडाला काय कपडं नवीन घातली म्हणजे असं काय वाढदिवस असतो काय? जुन्या कापडा बी होतोय की. हा
तुम्ही जावा उगं माझं डोकं खाऊ नका आता.
हा
जावा
गावात जाऊ काय?
गावात जाऊन तर बघा की बघती मग.
होय
गावात जाताय उठकी सुट गाव.
चावी अडकती गाडीची मला पहिली. औ औ बायको, अगं बायको लग्नाच्या वाढदिवस आहे तुझ्या आणि माझ्या, तर आपण आता काहीतरी नियोजन करल पोरग.
गप्पा की
आता माझ्याकडे तर काय पैसे नाहीत अजून, पगार माझा व्हायचा सोमवारी पुढच्या. खबर आपल्याकडे काय खिशात काय रुपया नाही. रुपया म्हणजे असेल रुपया रुपया असतोच.
जसं त्यांना कधी कधी असतो डोक्यावर असतं या गरीब माणूस आहे.
अगं गरीब माणूस आहे मी, काय एवढा मोठा श्रीमंत आहे का लगेच पैसे लगेच एवढी मोठी हवा कराय नाही आपल्याकडे काय. हो माय हा धो पाच रुपये येतं, एक रुपया नाही पाच आहेत, पाच रुपये आहेत, पाच रुपये मी कॅडबरी आणतो तुला.
तुम्हाला कुठं म्हणते मी हवा करा इथे ठेवा झाकून.
कुठली? फाईव्ह स्टार.
कुठली आणायची?
नको मला, नको मला,
<laughs> कुठली स्टार? अरे थ्री स्टार पण देत नाही तुला, मी फाईव्ह स्टार देतो आहे का?
नको मला, नका.
आणि तीन <laughs> रडायचं नाही, हसून द्यायची. आता ही पाचचा शिक्का आहे आणि ह्या शिक्क्यात मी बायकोला आता फाईव्ह स्टार, माणसं तुला एक स्टार नाही, दोन स्टार नाही, थ्री स्टार देत नाही ती बायकांना, मी तुला फाईव्ह स्टार चॉकलेट देणार आणि ते आपण दोघांनी खायचं अर्धा अर्ध. झाला वाढदिवस एक नंबर होईल काय. हा कसा आहे मित्रांनो आपला डायलॉग. आणि पाचच रुपये आज खिशात निघले ते बघा, कधीच नसते ते दोन म्हणजे दहाची वीसची नोट असती. आणि आज पण नशीब काय आहे फाईव्ह स्टार आणि ते बी गोल्डनचा शिक्का, आणि त्यात फाईव्ह स्टार बायकोला मी विचारणार काय five Star काय कॅडबरी.
Five star.
हा कॅडबरी फाईव्ह स्टारची कॅडबरी. मला तर काय मी कधी खात नाही, कधी आपल्याकडे ते म्हणजे ते नाद नाही, पण
ओ जा बाबा, हात पाय धुवा.
बायको रडायला लागली. उलट हसलं पाहिजे. थ्री स्टार नाही फाईव्ह स्टार आपल्याला नवरा देणार आज. काय फाईव्ह स्टार काय कॅडबरी.
डबा
हा कॅडबरी.
देतो की आणतो गावात जाऊन.
नको मला.
आणि ती त्यातली मी थोडीच दे मला तुकडा आणि तुलाच देतो अख्खी फाईव्ह स्टार चॉकलेट.
अगं ग बस. नाही तर सगळी तूच खा.
हा तू सगळे खा वाटलंच, मी ना कागद नुसता चाटून खातो बस का. तर तर खुश आहे का नाही? हा आता खुश झाले. हा आता हिला पटलं माझं. हा पटलं पटलं. आता हसली म्हणले ओके. पाच रुपयात आपला आज वाढदिवस होणार आहे. हो का? गोल्डन गोल्डनच्या शिक्यावर आज माझा वाढदिवस नवरा बायकोचा. कसली युनिव्हर्सिटी? हा कसली काय? हा लग्नाचा वाढदिवस म्हणूया.
अॅनिव्हर्सरी.
हा लग्नाचा वाढदिवस म्हणूया. हा आणि आता हसली बघा, हसली म्हणजे मला मी कागद चाटला तरी चालतोय, ही नाकी खाली चालती. पाच रुपयाचा वाढदिवस खुश. हा मी दोन. हा बरोबर. मग दोघ हात पाय. हा
धुवा जावा जावा
आता हसली बरं का. म्हणजे माझा खर्च कमीत कमी वाचलेला आहे हजार रुपयाचा, म्हणजे पाचशेचा तरी खर्च वाचतोय मित्रांनो.
वाचला. हा.
एवढ्या बायको खुश झाली म्हणून मला पण आनंद झाला, इतका आनंद गगनात मावना आहे. आता हातपाय धुतून फ्रेश होऊन कपडे बदलतो आणि बायकोला गावात जातो. फाईव्ह स्टार फाईव्ह स्टारची कॅडबरी आणतो, ती पण गोल्डन कागदातच असती.
आणि कॅडबरी हा.
आणि गोल्डनचा पाच रुपये येतं आणि देतो बायकोला. मला नुसता कागद का मिळेना पण हिला चारतो, अशी खुश होईल की बास. हा हो
जावा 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 की हात धुवा जावा, हात पाय धुवा जावा.
आहे का? परत अजून नाराज झाली का?
हुशारपणा करताय.
नाराज व्हायचं नाही बायको, तेवढ्यावर खुश व्हायचं तो. <laughs> वैतागती हो, वैतागती माझ्यावर वैतागती. बरोबर ना? लग्न वाढदिवस बरोबर आहे का नाही?
गप्पा गे
हो का खुश होती आहे का?
गप्पा गे
असं बघा गुजू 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 असं बारक्या पोरा घेतात आमच्या लग्नावर दिवस आहे असं गुजू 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 असं करायचं <laughs> असतं तरी हसा ना नाही नाराज आहे. बरं कॅडबरी आणल्यावर खुश होईल. हा होणार ना शंभर टक्के.
हा.
ठीक आहे, चालतं. धुतो हात पाय, वैतागल परत ठेवतो पाच रुपये माझ्या खिशात, ते बी पडत्याला कुठेतरी ह्याच्या हाणलं म्हणजे मला किस्सा जाडून ठेवतो.
द्या इकडे, मी ठेवती माझ्यापाशी.
पडलं म्हणजे असं जर हाणलं पाच रुपये उडून जायचं मला गावात नाही तर परत मला पाच रुपये कुठं तर घ्यायला लागायचा.
जावा तुम्ही.
बरं हात पाय धुतो, वैतागली बायको आता बस. चला ओके बघू आता काय म्हणजे पोरगा आल्यावर काय करतोय का नाही. हा वाढदिवस
पोरीच्या जाऊ बसताव काय तुम्ही?
आता पोराकडेच पैसा असणार थोडंफार, माझ्याकडे नाही. माझा पगार सोमवारी असतो बायको, मग तिथनं पुढं तयारी. मग उद्या वाढदिवस करून चालेल का?
आपला ध्याना लग्न माझा नाही राहते राहिला ते ध्यानात नाही ते नाही, पण लग्न सुद्धा माणसाच्या ध्यानात नाही.
अहो बायका काय म्हणतोय मी, माझं कशाला त्याकडे मी तारखा मी बघत बसतो वीस आणि पंचवीस वर्षात कुठं लक्ष ठेवायचं वर्षानुवर्ष सारखं ती तिथं उठले काम असतं माझ्या मागं.
काय म्हणतोय मग तर काहीच म्हणू नका, राहू द्या राहू द्या, कुठं कुठल्या गोष्टी करू नका, काम असतं.
पण असू की आता करूया. पोरगा आलं बघ नियोजन त्याचे ती काय करण. आणला तर वाढदिवस करायचा, नाहीतर मी तुला कॅडबरी गोल्डन देणारच आहे फाईव्ह स्टारची. हा
रडली ती.
हा टाळे वाजवा आताच म्हणजे, आणि नंतर हे करू. हा फाईव्ह स्टारची, हा फाईव्ह स्टार देऊन असे टाळे वाजवून हिला चालायची, आपण नुसतं बघत बसायचं जा.
फाईव्ह स्टार देऊ. हा.
त्यातला तुकडा दिला तर मी खुश आहे, काय अडचण नाही. मला काय भाकरी दिली तरी अर्धी करून. हा आल्यावर पोरगं बघू करते का नियोजन काय, त्याच्याकडे असलं थोडंफार पैसे तर ठीक, नाही तर मग आपलं फाईव्ह स्टार <laughs> भागत ते तर मी तुम्हाला सांगितलं.
जावा.
हा थोडं बघत कंटिन्यू ब्लॉग बघत बसा, कोणाने केला तर ठीक आहे, नाहीतर आपल्याकडे काय पैसे नाही. पुढल्या वर्षी चांगला करू. हा पुढल्या वर्षी येतो वाढदिवस.
हा ना, लागली होती तुम्हाला.
अहो पुढल्या पैशी वहिनी, पुढल्या बी वर्षी वाढदिवस येतो, असं नाही नाराज व्हायचं. हा ओके चला.
Bye bye.